नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. वैशाख महिना हा भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी, भगवान विष्णूंची सेवा आराधना करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे अक्षय तृतीयेला फक्त माता लक्ष्मीचीच पूजा न करता माता लक्ष्मीसोबत भगवान श्री हरी श्री विष्णूंची सुद्धा पूजा करा, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येऊ लागतील. दोन हजार पंचवीसमध्ये तीस एप्रिल बुधवारी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीया एकोणतीस एप्रिल मंगळवारी सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांना सुरू होईल. ती तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत राहील. उदय तिथीनुसार आपण तीस एप्रिल बुधवारी अक्षय तृतीया साजरी करणार आहोत. अक्षय तृतीयेला पृथ्वी, आकाश, आग, तेज, वायू या पंचमहाभूतांविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याला खूप जास्त महत्त्व सांगितलं गेलं आहे आणि या दिवसाला आखातीज असंही म्हटलं जातं. असंही म्हणतात की भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ याच दिवशी केला आणि त्याचं लेखनिक म्हणून गणपतीने काम करायला सुरुवात केली. त्याचबरोबर पौराणिक श्रद्धानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुरुवात झाली. याशिवाय वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला परशुराम जयंतीही साजरी केली जाते. या दिवशी परशुरामजींचा जन्म झाला असं मानलं जातं. याशिवाय बाके बिहारीजींच्या मंदिरात केवळ अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विग्रहाच्या चरणांचं दर्शन होतं. एवढंच नाही तर आजच्या दिवशी उत्तराखंडमधील अलकनंदा नदीच्या तीरावर असलेल्या बद्रीनारायण या तीर्थक्षेत्राचे दरवाजेही उघडतात. नोव्हेंबरच्या आसपास बद्रीनारायणाचे दरवाजे जवळजवळ सहा महिने बंद असतात आणि आज अक्षय तृतीयेच्या दिवशी हे दरवाजे उघडले जातात. पण मंदिराचे दरवाजे बंद असताना सुद्धा आतमध्ये अखंड ज्योत ही कायम असते. सांगायचं झालं तर ज्या दिवशी मंदिराचे दरवाजे बंद केले जातात त्या दिवशी सहा महिने पुरेल एवढ्या तुपाने भरलेला मोठा दिवा लावला जातो आणि ज्योत प्रज्वलित केली जाते. त्या दिवशी भगवान बद्रीनारायण यांची विशेष पूजा केली जाते. त्यानंतर मंदिरापासून चाळीस मैल अंतरावर असलेल्या ज्योतिर्मंच्या नरसिंह मंदिरामध्ये भगवंताची मूर्ती ठेवली जाते. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी कपाट उघडल्यानंतर मूर्ती पुन्हा बद्रीनारायण मंदिरात ठेवली जाते. या मुहूर्तावर बद्रीनारायण देवाची विशेष पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, सूर्य उदयाच्या वेळी स्नान करावं, शक्य झालं तर तीर्थ स्नान किंवा गंगा स्नान करावं. पण प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही. त्यामुळे घरातील प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून या दिवशी अवश्य स्नान करावं. कारण या दिवशी आपण जेही स्नान, दान, सेवा, जप, तप करतो ते अक्षय राहतं आणि त्याचं पुण्य अक्षय आपल्यासोबत राहत असतं, ज्याचा कधीही क्षय होत नाही. म्हणून आवर्जून गंगा स्नान करणं नाही झालं तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करा.
गंगाजल तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये इझिली स्वस्तामध्ये छोटीशी बॉटल मिळून जाईल. अगदी एक एक चमचा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सुद्धा पूजा करण्याला, तर्पण करण्याला, पितरांसाठी दानधर्म करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आवर्जून दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये एखाद्या गरजू कुटुंबाला, एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या जागी किंवा एखाद्या गुरुजींना तुम्ही आपल्या पितरांच्या नावे पाण्याने भरलेला एक माठ दान करू शकता किंवा पाण्याने भरलेली एक सुरई दान करू शकता. यामुळे कुटुंबावर पितरांची कृपा होते, पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि त्याबरोबरच पितृदोषामुळे जर तुमच्या घरात तुम्हा तुम्हाला कामामध्ये काही अडचणी येत असतील, पितृदोषाचा त्रास होत असेल तर तोही कमी होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पितरांसाठी पितृस्तुती दक्षिणेकडे तोंड करून म्हणू शकता, पितृस्तोत्र म्हणू शकता किंवा पितृ अष्टक म्हणू शकता. त्याचबरोबर दुपारी बारा वाजता आणि सायंकाळी दिवे लागणीची जी वेळ असते, सूर्य मावळतो त्यावेळेला घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेला ज्योत येईल याप्रमाणे एक दिवा आपल्या पितरांसाठी आवर्जून लावायचा आहे. हा दिवा एक मातीची पणती असू शकते किंवा तुम्ही कणकेचा बनवून सुद्धा लावू शकता. जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तेल यामध्ये लावायचं आहे. जी लांब वात असते ती सिंगल वात, एकच वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. तुम्ही कणकेचा दिवा जर वापरत असाल तर दुसऱ्या दिवशी तो विसर्जित करायचा आहे आणि मातीची पणती जरी वापरली असेल तर ती नवीन पणती वापरायची आहे. दिवाळीमध्ये वापरलेली वगैरे जुनी पणती पितरांसाठी आपल्याला लावायची नाहीये. नवीन मातीची पणती असेल तर ती लावायची आणि दुसऱ्या दिवशी ती विसर्जित करायची आहे. त्यानंतर ती जी पणती आहे ती आपल्याला वापरायची नाहीये. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. दारासमोरचा पोर्च, अंगण झाडून पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजावर कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. दारात छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि या दिवशी आवर्जून उंबरठ्याचं पूजन करून सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही वेळा दारामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. साधा जो तेलाचा दिवा असतो तो दोन्हीही साईडला लावा किंवा एकाच बाजूला तुम्हाला लावायचा असेल तर जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला तुम्हाला एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. या दिवशी आवर्जून सायंकाळी दिवे लागणीला तुळशीजवळ सुद्धा दिवा आवर्जून लावायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावल्यानंतर आणि हो, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर कमीत कमी अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं जप तुम्हाला तिथे उभा राहून किंवा बसून करायचं आहे आणि भगवान विष्णूंना माता लक्ष्मीसह आपल्या घरामध्ये स्थिर वास्तव्य करावं अशी प्रार्थना करायची आहे. या अगोदर जर तुम्ही दररोज तुळशी समोर तुपाचा दिवा लावत नसाल तर या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आपल्या घरावर कृपा होत आहे. आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत होत बरकत होत आहे.
मिस्टर असतील, मुलं असतील, त्यांना व्यवसायामध्ये, कामामध्ये यश मिळत आहे असा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. आपण प्रत्येकजणच माता लक्ष्मीची पूजा करतो, पण माता लक्ष्मीची पूजा करून उपयोग नाही, कारण माता लक्ष्मी ही चंचल आहे. ती आज आहे तर उद्या नाही. माता लक्ष्मी स्थिर राहत नाही फक्त माता लक्ष्मीची उपासना केल्यानंतर. माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी भगवान श्री हरी श्री विष्णू यांची पूजा करणं गरजेचं आहे, कारण जिथे पती तिथेच पत्नी कायम आणि स्थिर वास्तव्य करते. म्हणून तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करायला या दिवसापासून सुरुवात केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीच पैशाची, धन धान्याची कमतरता पडणार नाही, कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे पाठोपाठ माता लक्ष्मी आपोआप येते आणि ती स्थिर सुद्धा राहते. त्यामुळे या दिवशी देवपूजा करताना आवर्जून तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती असेल त्यावर अभिषेक तुम्हाला करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि या दिवशी आवर्जून भगवान विष्णूंना सकाळी पूजा झाल्यानंतर सर्व देवी देवतांना काहीतरी गोडाचा किंवा फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्यावर तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. या दिवशी दिवसभर अखंड राहील असा दिवा आपल्या देवघरामध्ये आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. शक्य झालं तर या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णू सोबतच आपली कुलदेवी, कुलदैवत आणि आपले गुरु यांची आरती सुद्धा आवर्जून करायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीची सेवा तर आपण प्रत्येक जण करतच असतो, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे. माता लक्ष्मीची सेवा म्हणजे काय की या दिवशी आवर्जून श्री सुक्तम, महालक्ष्मी अष्टकम याचं सोळा सोळा वेळा पठण करायचं आहे. पण यासोबतच विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम अवघड वाटत असेल, ते उच्चार तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृतमधील म्हणा किंवा मराठीमधील म्हणा, दोन्हीही चालेल. माता लक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते आणि अक्षय या शब्दाचा अर्थ होतो ज्याचा कधीही क्षय होत नाही, त्यामध्ये कायम वाढ होत जाते. याप्रमाणे माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही तर सुख, समृद्धी, ऐश्वर, आपल्या कुटुंबियांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, आपल्या घरामध्ये एकोपा, प्रेम, शांतता या गोष्टी असणं म्हणजे सुद्धा माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा आहे असं होतं. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी सोबत भगवान विष्णूंचं पूजन करायचं आहे आणि पितरांची सुद्धा सेवा करायची आहे, जेणेकरून या दिवशी केलेल्या गोष्टी ह्या अक्षय राहतील आणि त्याचा लाभ आपल्याला आयुष्यामध्ये होईल. या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुम्ही श्रीयंत्रावरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आणि कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे ते एका डब्बीमध्ये तुम्ही साठवून ठेवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभर रात्रभर हे कुंकू त्या मूर्तीवर किंवा फोटोवरच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा करताना ते काढून एखाद्या डब्बीमध्ये ठेवा. आणि हे कुंकू जेव्हाही आपण कोणाचं औक्षण करतोय वाढदिवसाला किंवा कोणत्या सणवाराला किंवा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला जात आहात किंवा तुम्ही दररोज जरी कुंकू लावायचं असेल तर हे कुंकू लावू शकता, कारण यामध्ये जे देवीचं शक्तितत्व असतं ते आकृष्ट झालेलं असतं, त्या कुंकवाने आकर्षित करून घेतलेलं असतं, स्वतःमध्ये साठवून ठेवलेलं असतं. तर तो एक आशीर्वाद म्हणून किंवा संरक्षण म्हणून कायम आपल्या कपाळी आपण लावायचं, त्यामुळे आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदललं जातं असं म्हणतात. आणि महत्त्वाच्या कामाला जाताना यामुळे आपल्या कामात यश मिळतं असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यांचे वडील नाहीयेत, ज्यांचे वडील हयात नाहीयेत त्यांनी करा पूजावा आणि ज्यांना आई नाहीये त्यांनी केळी पूजावी असं म्हटलं जातं. किंवा ज्यांना आई वडील दोन्हीही नाहीयेत त्यांनी करा आणि केळी दोन्हीचं पूजन करावं असं म्हटलं जातं. आणि या दिवशी पितरांची पूजा होईपर्यंत, करा केळीचं पूजन होईपर्यंत, नैवेद्य दाखवूपर्यंत, गुरुजींचं जेवण होईपर्यंत किंवा जे काही जोडपं वगैरे तुम्ही बोलवले असेल त्यांचं जेवण होईपर्यंत घरातल्यांनी ते शिजवलेलं अन्न खायचं नसतं, उष्ट करायचं नसतं असं म्हटलं जातं. पितरांना घास घातल्याशिवाय आपण काही खाऊ नये तोपर्यंत आपण उपवास करावा असं म्हटलं जातं. आणि जेव्हा नैवेद्य सर्वांचं जेवण होईल, पितरांसाठी आपण ज्यांना बोलवलेलं आहे वगैरे, तर त्यांचं जेवण झाल्यानंतर मग आपण घरातील सर्वांनी जे अन्न शिजवलेलं आहे ते ग्रहण करायचं असतं. या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोने, चांदी, नवीन वस्तू किंवा नवीन फ्लॅट, घर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी एखादं नवीन कार्य जर आपण सुरू केलं तर त्यामध्ये आपली कायम प्रगती होत राहते असं म्हटलं जातं. त्यामुळे नवीन कार्याची सुद्धा सुरुवात तुम्ही या दिवशी करू शकता. पण सोनं चांदी हे दरवर्षी आपण प्रत्येकजण खरेदी करत असतो, पण आता सोनं तर जवळजवळ लाखांपर्यंत पोहोचलेलं आहे. मग प्रत्येकालाच सोनं खरेदी करणं शक्य आहे का? तर ते अजिबात नाहीये. मग तुम्ही सोन्याची खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी आवर्जून एक अक्षय पात्र म्हणजे एक कलश, तो चांदीचा असू शकतो, सोन्याचा असू शकतो किंवा पितळेचा सुद्धा असू शकतो, तांब्याचा सुद्धा असू शकतो किंवा अगदी स्टीलचा एक तांब्या, एक कलश जरी तुम्ही आणला तरी सुद्धा चालतो. कारण या दिवशी अक्षय कलश भरण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी अक्षय कलश भरल्याने आपल्या घरामध्ये धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर हे कायम भरलेलं राहतं. म्हणजेच काय की आपल्याला आपल्या घरातल्यांना नोकरी असू द्यात, व्यवसाय असू द्यात, त्यामध्ये आपली कायम प्रगती होत राहते. म्हणून आपल्याला सोनं चांदी शक्य नसेल ना तर एक साधा स्टीलचा तांब्या तरी या दिवशी आवर्जून खरेदी करायचा आहे. आणि हो, तांब्या खरेदी केल्यानंतर घरून जाताना थोडेसे तांदूळ घेऊन जा किंवा तिथे तुम्ही बाहेरच किराणा दुकानामध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि जो कलश आपण खरेदी केलेला आहे त्याच्यामध्ये ते तांदूळ टाका आणि ते तांदूळाने भरलेला कलश जो आहे तो आपल्याला आपल्या घरी खरेदी करून आणायचा आहे. रिकामाच तो कलश आपल्याला घरी आणायचा नाहीये किंवा त्या कलशामध्ये थोडेसे आपल्याजवळ काही पैसे असतील ते टाकायचे आणि तसा कलश आपल्याला घरामध्ये आणायचा आहे. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही या दिवशी तुळशीची माळ सुद्धा खरेदी करू शकता. आता तुळशीची माळ का? कारण मी सुरुवातीलाच जसं तुम्हाला सांगितलं की आपल्याला फक्त माता लक्ष्मीची सेवा करून उपयोग नाही, त्यासोबत भगवान विष्णूंची उपासना सुद्धा करावी लागते. त्यामुळे या दिवशीपासून तुम्ही तुळशीची माळ आणून तुळशीच्या माळेवर भगवान विष्णूंचा जो कोणता मंत्र तुम्हाला आवडतो त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. म्हणजे आपोआपच तुमच्याकडे लक्ष्मी खेचली जाईल, आकर्षित होईल. किंवा या दिवसापासून तुम्हाला नॉनव्हेज वगैरे वर्ज्य करायचं असेल तर तुळशीची माळ तुम्ही धारण सुद्धा करू शकता. तुम्हाला जप करण्यासाठी माळ हवी असेल तर मोठ्या मळ्या मण्यांची माळ आणायची आहे तुळशीची, आणि गळ्यामध्ये घालण्यासाठी माळ आणणार असाल तुळशीची तर ती छोट्या मण्यांची माळ जी आहे ती तुम्हाला वापरायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही तुम्हाला जर कुलदेवीचा टाक, कुलदेवीची मूर्ती, कुलदेवीचा फोटो आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा असेल, घरात आणायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही आणू शकता, देवघरात त्यांची स्थापना करू शकता. त्याचबरोबर आपल्या गुरूंची मूर्ती किंवा गुरूंचा फोटो सुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापना आपल्या घरामध्ये तुम्ही करू शकता.